हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, मी आहे प्रणिता आणि स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी ब्लॉग चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे प्रणिता's ब्लॉग नाता आपुलकीचं. तर आज आहे शुक्रवार. आजचा दिवस तुम्हाला सुखा समाधानाचा, आनंदाचा आणि अगदी मनासारखा जावो ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर माझं शुक्रवार आहेच वैभवलक्ष्मी मातेचा, तर पूजा वगैरे मांडायची आहे, पण व्हिडिओला मी एकदम संध्याकाळी सुरुवात केली आज, तर तुमच्या लक्षात आलंच असेल. तर इथे ना हे तांबे दोन्ही पण घासून ठेवले जे मला पूजेला वापरायचे होते ते. आणि इथे थोडासा पसारा दिसत असेल तुम्हाला, कारण की फूड प्रोसेसरचे काही जे पाते आहेत ना ते तिथे ठेवले, ऑनियन कटर वगैरे वापरलं होतं दुपारी, तर ते पण तिथेच ठेवलं. आणि ऊन होतं ना आज जरा, पाऊस अजिबातच नव्हता, म्हणजे दोन दिवसापासून नाशिकला पाऊसच नाही आहे, छान असं ऊन पडतंय, मध्ये थोडासा रिपरिप येते पावसाची, पण लगेच निघून जाते, त्याच्यामुळे ना छान वाटतंय ऊन पडल्यामुळे. तर म्हटलं उन्हातच ते सगळं व्यवस्थित असं वाळवून ठेवून आहे, या खिडकीत आहे ना किचनच्या छान ऊन येतं, म्हणून मग ते तिथे पालथे ठेवले होते. तर चला आता मी पूजा वगैरे करते आणि अजून पुढे काय काय होणार आहे ते पण तुमच्याबरोबर शेअर करते, पण त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पुढे नक्की बघत राहा. आज शुक्रवार होता त्याच्यामुळे म्हटलं चला देवीला मस्त नैवेद्य दे दाखवू, तेव्हा मेथीची भाजी असेल आणि तुम्हा सर्वांनाच माहिती आहे हा आषाढ महिना पूर्ण देवीचा महिना असतो, तर मेथीच्या भाजीचा नैवेद्य खूप चांगला असतो, देवीची आवडती भाजी असते. तर एक साईडला तुम्हाला दिसत असेल शेपू पण निवडून ठेवली आणि एक साईडला ही मेथीची भाजी. या दिवसांमध्ये मेथीच्या भाज्या बऱ्यापैकी महाग असतात, तरी ही जुडी मी तीस रुपयाला आणली, आमच्या नाशिकला तीस ते चाळीस रुपयापर्यंत आहेत जुड्या. तर त्यामध्ये माती बघा किती निघाली, तर थोडीशी झटकून घेते आणि मग निवडते, म्हणजे ना ते पूर्ण असं भाजीमध्ये माती नाही जात, माती पूर्णपणे खाली पडते आणि त्यानंतर भाजीमध्ये, नाहीतर मग ती चार पाच पाण्यांनी धुवावी लागते, नाहीतर खूप माती माती असते. आणि कसं असतं मेथीची भाजी ना या दिवसामध्ये आतमध्ये खूप अशी खराब निघते ना, ओलसर वगैरे, पण ना दोन दिवसापासनं इथे नाशिकला चांगलं ऊन पडलं आहे, त्याच्यामुळे ही भाजी ना सोडली मी, जरा घाबरत घाबरतच सोडली, पण छान निघाली. आतून बघू शकता तुम्ही एकदम कोरडी भाजी आहे आणि माती सगळी झटकून घेतली ना तर पूर्ण कोरडी माती होती. हे बघा पूर्ण अशी भाजी मस्त कोरडी आतून, थोडीसुद्धा ओली नाही काहीच नाही. तर आता ही पटपट भाजी निवडून घेते आणि मेथीची भाजी या दिवसामध्ये खाल्लेली खूप चांगली असते, कारण जरा गारवा पण जाणवतो ना, आणि जेव्हा गारवा जाणवतो तेव्हा हाडांना वगैरे बऱ्यापैकी त्रास होतो, त्याच्यामुळे मेथीची भाजी हाडांसाठी नेहमीच चांगली असते.
तर रशाची भाजी केली ना ती म्हणजे शेंगदाणे वगैरे टाकून, तर ती आम्हा कोणालाच आवडत नाही, फक्त यांना आवडते. बाकी आम्ही तिघांना पण ना सुकी मेथीची भाजी खूप आवडते. तर मी आता ही सुकीच करणार आहे. आणि कोवळी जुडी जर आणली ना तर ती सुकी करताना एकदम थोडी होते, म्हणून मग एकदम कोवळी पण नाही आणायची जुडी, नाही तर मग ती एकदमच अशी घासभर भाजी होते. दिसताना जुडी खूप मोठी दिसते पण भाजी एकदमच छोटी म्हणजे लहान याच्यात होते. तर बघा इथे माझी मेथीची भाजी पण निवडून झाली आणि साईडला दिसत असेल तुम्हाला इथे शेपू पण निवडून ठेवला आहे. हा शेपू पण ना पटकन करावा लागेल, नाही तर मग लगेच पिवळा पडतो. आणि कांद्याची पात पण होती, पण ना आता कांद्याची पात मी आईला वगैरे देऊन टाकेल. आणि हे बघा मी भाजीसाठी वरणासाठी इथे लसूण पण सोलून ठेवला. म्हटलं वरण भात आणि मेथीची भाजी खीर असा शुक्रवारचा आपला नैवेद्य. तर इथे मी खिरीसाठी हे तांदूळ पण भिजत टाकले, पण आता अगोदर ना पूजेची वेळ झाली आहे तर पूजा करून घेते आणि त्यानंतर मग तांदूळ दळून वगैरे खीर टाकेल पहिले आणि मग नंतर बाकीचा स्वयंपाक करेल. तर बघा इथे ना मला काल गुरुपौर्णिमा होती तर मला कालच कलश मांडायचा होता, कारण माझं कलशाचं जे नारळ होतं ना ते पूर्णपणे सुकलं होतं आणि लक्षात आलं ना तर मग बदलून टाकलेलंच बरं, म्हणून मग मी म्हटलं का काल गुरुपौर्णिमा होती, छान दिवस होता, तर तेव्हाच मी करणार होते सगळं हे कलश वगैरे मांडणार होते मंगल कलश. पण ना काल काही कारणाने आम्हाला केंद्रातच खूप वेळ झाला, तर मग मी नारळ वगैरे कालच घेऊन आले होते. आणि बघा नारळ हे साक्षीच्या चॉईसने आणलं, एकदम मोदकासारखा छान असा गोलसर आकार होता त्याचा आणि तिला ते खूप आवडलं. ती म्हणे उभे नारळ तर नेहमीच घेतो मम्मी, हे नारळ खूप छान दिसतंय. तर छान असा मोदकासारखा आकार दिसतो ना या नारळाचा. तर आता इथे एक, एक कलश घेतला आणि त्यामध्ये मी एक नाणं आणि एक सुपारी टाकली. त्यानंतर त्या कलशामध्ये हळदी कुंकू अक्षदा वाहून घेतल्या, पा बाजूला पाच आंब्याची पानं लावली आणि त्यावर एक नारळ ठेवला. त्यानंतर तांब्याला पाच बा बाजूंनी कुंकवाची बोटं काढली, डिशमध्ये एक तांदूळ घेतले आणि त्यामध्ये हा कलश स्थापन केला. तर हा जो कलश स्थापन केला ना ती दिशा माझ्या देव्हाऱ्याची ईशान्य दिशा येते, त्याच्यामुळे मी बाहेरच ठेवते हा कलश, कारण की देव्हाऱ्यामध्ये माझ्या एवढी जागा नाही आहे त्याच्यामुळे. तर आता नारळाची पण पूजा वगैरे करून घेते आणि अशा प्रकारे मंगल कलश जर कोणाला स्थापन करायचा असेल तर कशा प्रकारे करायचं ते पण मी तुम्हाला सांगितलं सविस्तर. बघा आपला मंगल कलश स्थापन झाला आणि किती सुंदर दिसतंय ना. तर देव पण बघू शकता, देव पण सकाळी चांगले स्वच्छ धुतले होते, पण आज देवांना फुलं वगैरे काहीच नाही, कारण बाजारात ना पावसामुळे अजिबात व्यवस्थित फुलं नाही आहे. मी बघितली होती फुलं पण ना अजिबातच व्यवस्थित नाही, काळपट काळपट अशी फुलं आहे, मग ते काही मनाला पटलंच नाही माझ्या, त्याच्यामुळे मी जास्त फुलं नाही आणले. आमच्या इथेच जास्वंदीचं झाड आहे, त्याची तीन चार फुलं होती तेवढी मी देवीच्या पूजेपुरता आणली. चला आता पूजा पण मांडून घेते. पूजा मांडताना आपल्याला जिथे पाट मांडायचा आहे ना तर तिथे अगोदर स्वस्तिक काढायचं, त्यावर हळदी कुंकू अक्षदा वाहून आणि त्याच्यावर पाट ठेवायचा. पाटाभोवती सुंदर अशी रांगोळी काढली, एकदम सिंपलच रांगोळी काढली मी. आणि त्यानंतर पाटावर एक कपडा स्वच्छ असा ब्लाऊज पीस म्हणा किंवा स्वच्छ रुमाल असा अंथरायचा. त्यानंतर तांब्याचा कलश घ्यायचा आणि पाणी भरून घ्यायचं त्यामध्ये, त्याला पाची बाजूंनी असे कुंकवाचे बोटं अष्टदिशांना ओढून घ्यायची, खालून वर बोटं ओढायची कधी पण, म्हणजे ना तेच शुभ असतं.
आमच्या इथे गुरुजी येतात ना, तर त्यांनी मला सांगितलं होतं की खालून वर बोटं ओढायची. त्यानंतर कलशामध्ये मी एक नाणं आणि सुपारी टाकली. नंतर लक्ष्मी मातेचा फोटो स्थापन केला आणि त्यापुढे एक तांदळाची लहानशी रास मांडली. त्यावर आपला पाणी भरलेला तांब्याचा लोटा ठेवला आणि त्यावर ना एक डिश ठेवली स्टीलची, ज्यामध्ये ना मी पूर्वीपासून म्हणजे मी जेव्हापासनं व्रत धरते ना तर तेव्हापासनं माझ्याकडे एक मुरणी आहे. तीच मुरणी मी पहिल्यापासनं मांडते वैभवलक्ष्मीच्या पूजेला. सोनं जिथे मांडतात ना वाटीमध्ये तर तिथे, तर ती मुरणी पण ठेवली त्याच्यामध्ये. त्यानंतर धूप दीप लावलं देवीला मस्त. आणि लक्ष्मी मातेला सुगंध खूप प्रिय असतो, त्याच्यामुळे जेवढं सुगंधित तुम्ही कराल ना तर तेवढं लक्ष्मी माता पटकन प्रसन्न होते. त्यानंतर प्रसाद पण ठेवला. साईडला तुम्हाला दिसत असेल पाण्याचा गडवा भरून ठेवला. आता ही सगळी पूजेची मांडणी, त्याच्यामध्ये तुम्हाला एक गोष्ट मिसिंग दिसत होती मगाशी, ती पण आत्ता दिसत असेल, तर ते म्हणजे लक्ष्मी यंत्र. जेव्हा आपण वैभवलक्ष्मी व्रत करतो ना तर श्रीयंत्राला खूप महत्त्व आहे. तर हे श्रीयंत्र स्थापन केल्याशिवाय आपली पूजा सुरूच होत नाही. तर मी इथे देवीच्या फोटो शेजारीच श्रीयंत्र पण स्थापन केलं आणि आता मनोभावे देवीची पूजा करते. जेव्हा आपण पोथी वाचतो ना तर तेव्हा सगळ्यात अगोदर लक्ष्मी मातेच्या अष्टलक्ष्मी रूपांचे इथे प्रतिमा दिलेल्या असतात पुस्तकामध्येच, तर त्यांचं दर्शन करायचं. नंतर लक्ष्मी स्तवन म्हणून आणि पोथी वाचायची आणि आरती करून घ्यायची. पोथी वगैरे वाचून झाली आणि जेव्हा मी पोथी वाचत होते ना, म्हणजे पूजा करत होते ना, तर का खुडखुड खाडखाड चालू आहे तुझं?
Sorry sorry.
पोथी वगैरे वाचून झाली आणि जेव्हा मी पूजेला बसले पोथी वाचत होते ना तर तेव्हाच हे आले. आणि तुम्ही बघितलंच की मी तांदूळ भिजत टाकले होते खिरीसाठी, पण आता यांनी ना येताना बरंच काही काही आणलंय. ठीक आहे, श्रीखंड आणलंय अमूलचं, तर त्याच्यामुळे आता खीर कॅन्सल आणि श्रीखंड. आणि अजून काय आणलं हो?
बघ ना.
ब्रेड, सँडविचचं सामान आणलं. आणि
हम्म, ताईसाठी.
हे चीज ताईसाठी, म्हणजे आम्ही नाही खायचं का? हे काय?
अगं म्हणजे ती बनवणार आहे ना.
मेयोनीज.
ताईसाठी म्हणजे तुम्हाला नाही असं नाही आहे, ती बनवणार आहे ना.
आणि इथे टोमॅटो केचप आणलंय हो हिचं. आणि हे स्टिक पण आणलंय, सोया स्टिक आणि बनाना वेफर्स. एवढं दोन जर असलं ना तर साक्षीला जेवायला नाही दिलं तरी पण चालतं, ते तेच तिचं जेवण आहे. <laughs> तर ते ती खाते. आणि इथे अमूल बटर पण आणलंय. उद्या शनिवार आहे तर सँडविच करायची म्हणून मग म्हटलं चला आज केले असते, पण आज माझा उपवास आहे, सगळे खातील आणि मी तशीच बसेल, <laughs> त्याच्यामुळे आज
नाही नाही, आम्ही आजच करणार आहे.
आता तर एवढा भारी स्वयंपाक असताना काय करणार. तर आहे ना हे सगळं उद्यासाठीचं सामान आहे. आणि आता खीर करायची होती, पण आता काल का परवाच बोलले ना तुम्हाला मी श्रीखंड खायचं आहे, त्याच्यामुळं त्यांनी हे श्रीखंड आणलं.
हो.
तर चला आता खीर.
आणि तुझ्या आवडतीचा फ्लेवर आहे त्याचा.
कोणता?
बटरस्कॉच.
ओ बटरस्कॉच.
ही बटरस्कॉच पण येतं श्रीखंडामध्ये.
बटरस्कॉच तर मी पहिल्यांदाच ऐकलं, ड्रायफ्रूटचं येतं त्याच्यात पण.
बटरस्कॉच आहे श्रीखंडामध्ये.
नवीन आलंय का?
म्यूट
हां बहुतेक काय माहिती, आता खाऊन बघू आम्ही, आवडलं तर नक्की तुम्हाला सांगेल मी. तर चला आता मी स्वयंपाकाला लागते. आणि आता साक्षीचं म्हणणं आहे की वरण भात नको करू, उसळची भाजी कर. आणि तुम्ही बघितलंच मी मेथीची भाजी निवडली होती, पण आता
हा, मला एक आयडिया आहे.
काय
उसळची भाजी, भात आणि पोळी कर.
नाही नाही, उसळची भाजी, पुऱ्या आणि भात आणि श्रीखंड.
उसळची भाजी ना, उसळची भाजी पुऱ्या, हां ठीक आहे.
हां,
ऑइली नको.
तू डाएटवर आहे का? नाही ना, मी तर अजिबात मी <laughs> मी तर कुठल्याच डाएटवर राहूच नाही शकत, अजिबातच नाही.
मी डाएट केली तर मी व्हिडिओ नाही
तर आता असा मेनू यांनीच ठरवलं, आता मला फक्त तो मेनू बनवायचा आहे. मेथीची भाजी पण कॅन्सल झाली, खीर पण कॅन्सल झाली. ती भाजी मी आता फ्रीजमध्ये ठेवून देते आणि आता उसळ करते. आणि त्यांचं पण बरोबरच आहे, कारण उद्या शनिवार आहे ना, तर शनिवारी आमच्या इकडे नाशिक भागात तरी मी करत नाही उसळ, तर आता ती उसळ आजच करून घेते.
आणि ही आम्हाला रिमोटच देत नाही, मॅच बघू देत नाही. हे असले नाटक बघत असतील. कोणतं नाटक आहे ते?
सिद्धूच.
सिद्धूचं.
सिद्धूचं लक्ष्मी निवास.
फॅमिली जे चालतं ना ते <laughs> फॅमिली जे चालतं ना तेच बघायला पाहिजे.
सांगा बरं आता काय करायला पाहिजे आम्ही?
पण टीव्ही म्यूट ठेवायचं, पण मॅच नाही
आंदोलन कर.
आम्ही आंदोलन करू शकतो आता.
लावायची.
<laughs> आता हे माझ्या विरोधात आंदोलन करणार आहे सगळे.
आम्ही मॅच बघणार आहे आणि ही आता हिच्यामुळं एकटीमुळं आम्हाला हे सिरियल बघायला लागते. तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगा ना तिला का मॅच ही बघणं जरुरी असतं, दादा आणि मला आणि ताईसाठी सुद्धा.
तुला मॅच बघायची आहे?
मग
जाऊ दे, मग मी स्वयंपाक करते अशी पण, तुम्ही काही पण बघा. मी उद्या आहे ना, नाहीतरी मी आहे ना आता हे दोन दिवस घरी होते, मी दोन दिवसाच्या जेवढ्या सिरियल होत्या ना, कारण ते वेब सिरीज का काय बघत होते तुम्ही?
Criminal justice.
Criminal justice.
हां
क्रिमिनल जस्टिस नावाची वेब सिरीज एक.
ती वेब सिरीज बघत होते. तर मी काय केलं, आज ते गेले ना जेव्हा, तेव्हा मी जिओ हॉटस्टारवर सगळ्या माझ्या पेंडिंगच्या सिरियल बघून घेतल्या.
होमवर्क.
<laughs> हा, यांना जसा होमवर्क असतो तसा माझा तो होमवर्क. तर त्याच्यात मन रमतं माझं, त्याच्यामुळे मग छान वाटतं बघायला, मला आवडतं सिरियल बघायला खूप. तर मग आता ही पण सिरियलचं बलिदान देणार आहे आणि उद्या मी जिओ हॉटस्टारवर ही सिरियल बघेल. तुम्हाला मॅच लावायची तर लावू शकता तुम्ही. मी चालले आता स्वयंपाक करायला, चला स्वयंपाकाला जाऊ. त्यानंतर किचनमध्ये आले आणि अगोदर हे श्रीखंडाचं सील काढून आणि ते श्रीखंड साईडला ठेवलं, कारण ना खूप थंडगार होतं आणि एवढं बाहेर वातावरण असं थंड आहे, त्याच्यामुळे एवढं थंडगार श्रीखंड खावंसंच वाटत नाही. आणि अमूलचा हा फ्लेवर ना मी पहिल्यांदाच ऐकला होता बटरस्कॉचचा. नेहमी इलायची किंवा ड्रायफ्रूट असे फ्लेवर्स आणते मी, पण हे बटरस्कॉच पहिलाच फ्लेवर पहिल्यांदाच बघते <laughs> म्हणजे मी. तर त्याचं सील वगैरे काढून आणि साईडला ठेवून देते, कारण ते गार असल्यामुळे आहे ना एक असं त्याच्यातून पाणी येतं ना बाहेर, तर मग डिशमध्ये ठेवून देते. आणि हे तांदूळ जे आहेत ना हे आता फ्रीजमध्ये ठेवते. तर त्यानंतर लगेचच स्वयंपाकाला लागला. आता वरण भात तर कॅन्सलच झालं होतं, त्याच्यामुळे मेथीची भाजी पण मी एका ना छान अशा डब्यामध्ये भरून ठेवले. आणि ही कोथिंबीर बघा, ही कोथिंबीर जवळजवळ मी आठ दिवस होऊन गेले, आठ दिवसाच्या वरती झाले तर तशी वापरते मी, पण आत्ता बघा अजून पण एकदम हिरवीगार आणि व्यवस्थित आहे. तर कोथिंबीर जेव्हा ठेवतो ना आपण तर खाली पेपर आणि वरती कोथिंबीर ठेवल्यानंतर पुन्हा कोथिंबीरीच्या वरती एक पेपर ठेवला ना तर अजिबात पाणी सुटत नाही कोथिंबीरीला, म्हणजे एकदम व्यवस्थित आठ दिवसाच्या वरती जरी ठेवली ना तरी एकदम व्यवस्थित राहते. तर चला आता ही कोथिंबीर पण धुवून घेते. आणि या दिवसात भाज्या ना शक्यतो सगळं कोथिंबीर असो किंवा भाज्या असो सगळं ना दोन दोन पाण्याने धुवून घ्यायचं, कारण त्याच्यात बरीचशी माती असते, बारीक बारीक जीवजंतू असतात. शक्यतो मीठ टाकून धुतलं ना तर एकदमच बेस्ट. तर लसूण पण ना थोडासा मी पाण्यामध्ये टाकून ठेवला. आणि त्यानंतर आता हे तांदूळ घेतले. तांदळाला तुम्हाला माहितीच आहे मी बोरिक पावडर लावलेली आहे तांदळाला, त्याच्यामुळे मी तांदूळ घेताना नेहमी अशी थोडीशी चाळणीत ना असे चाळून घेते, म्हणजे ना जी काही बोरिक पावडर वगैरे असेल ना ती बाहेर निघून जाते पटकन, कारण धुताना किती पण आपण धुतली ना तर त्या भांड्याला असं थोडीशी राहतेच, म्हणून मग मी ते चाळून घेते, म्हणजे हा मला बेस्ट उपाय वाटला म्हणून. तर चला आता हे तांदूळ पण मी निवडून घेते आणि लगेचच भात लावून देते. भात सेपरेट कुकरमध्ये लावेल, कारण आता वरण भात तर नाही आहे त्याच्यामुळे, कारण पहिले तर पाच लिटरचा कुकर आहे ना माझ्याकडे, तोच लावणार होते मी. त्याच्या डब्यांमध्ये एकात डाळ आणि एकात भात होऊन जातो, पण आता तो कुकर ना फक्त भातासाठी लावायचा एवढा मोठा कुकर, त्याच्यामुळे म्हटलं हा छोटा तीन लिटरचा कुकर आहे. आणि हा कुकर घेऊन सांगू का तुम्हाला, मला इतका पश्चाताप झालेला आहे ना, त्याच्यामध्ये कुठलंच काहीच व्यवस्थित होत नाही. म्हणजे रशाची भाजी असं आपण करतो ना, डायरेक्ट वरणाला वगैरे फोडणी देतो ना डाळीला, तर तसं होऊ शकतं. पण असं जर भात वगैरे करायचं म्हटलं किंवा खिचडी वगैरे करायचं म्हटलं ना तर खाली खूप जळतं त्या स्टीलच्या कुकरला, मला अजिबातच आवडलं नाही. पण आता अजून नवीन आहे तो काही लगेचच टाकून देता येणार नाही, त्याच्यामुळे मी अशा पद्धतीने त्याचा उपयोग करते की एका पातेल्यामध्ये, म्हणजे जे पातेलं त्याच्यात बसेल ना त्या पातेल्यामध्ये मी तांदूळ घेतले आणि मग आपण डाळ तांदूळ लावतो ना तसं मी लावणार आहे पातेल्यामध्येच हे तांदूळ, कारण ना खाली डायरेक्ट तांदूळ लावल्यानंतर पूर्ण जळून जातो आणि शिट्टी पण होत नाही लवकर, तो शिट्टी होण्याच्या अगोदरच जळून जातो भात. माझा असा दोन तीन वेळा अनुभव झाला, तेव्हापासनं मी ना नुकसान होण्यापेक्षा त्याच्यामध्ये काही लावतच नाही. तर आता म्हटलं नुसत्या भातासाठीच एवढा मोठा कुकर लावायचा, म्हणून मग आता मी हा उपाय काढला, त्याच्यामध्ये बसणार एक पातेलं शोधून काढलं आणि त्याच्यातच आता हे तांदूळ धुवून व्यवस्थित लावून देते आणि लगेचच भाजीची तयारी करणार आहे. पण आता बघा पुऱ्या करायचं म्हटलं तर साक्षी म्हणते की तेलकट नको, त्यामुळे मग आता पोळ्याच करायच्या ठरलं. तर आता इथे मी कोथिंबीर अगोदर सगळी ती पाण्याने व्यवस्थित धुवून घेतली, कुकर पण लावला, बघितलं असेल तुम्ही. तर आता कोथिंबीरीचे दोन भाग केले आणि त्याच्यातला काही कोथिंबीर मी वरती फोडणीसाठी टाकायला ठेवणार आहे आणि काही मिक्सरमध्ये बारीक करणार आहे. आणि अशी उसळ तुम्ही करून बघा, इतकी सुंदर लागते ना. तर आपण नेहमीच कांदा कापून वगैरे उसळ करतो ना, त्यापेक्षा अशी उसळ करून बघा. आमच्या घरामध्ये अशी उसळ खूप आवडते आणि घरात फरसाण वगैरे पण त्याच्यामुळे अशी उसळ ना फरसाण टाकून पण खूप छान लागते. चला आता हा कांदा घेतला आणि कांदा मी कापला आणि मध्ये पूर्ण तो खराब निघाला, तुम्ही बघू शकता हे बघा पूर्ण कांदा खराब निघाला. मग परत हा कांदा टाकून दिला. आणि काय होतं या पावसाळ्याच्या दिवसांमध्ये कांदे इतके खराब होतात ना, आतून त्यांना ऊन वगैरे लागत नाही ना एवढं, आणि उन्हात तर ठेवतच नाही आपण कांदे, पण अशी मोकळी हवा जी असते ना ती या दिवसांमध्ये थोडीशी म्हणजे अशी दम दमट दमट हवा असते, त्याच्यामुळे कांदे आतून खूप प्रमाणात खराब होतात. मग मी दुसरा कांदा घेतला आणि बघू शकता तुम्ही कांद्याचे असे रँडम एकदम मोठे मोठे तुकडे केले, कारण ना मिक्सरमध्येच लावायचे आहे त्याच्यामुळे. तर फार कांदा नाही घ्यायचा, कापलेल्या कांद्याची उसळ तर खूप सुंदर लागतेच, पण जेव्हा आपण या दोन तीन गोष्टींची ग्रेव्ही करतो ना तर भाजीला एक थिकनेस येतो आणि त्या थिकनेसमुळे भाजी खूप सुंदर लागते. तर आता मी कांदा घेतला आणि कांद्यानंतर थोडंसं खोबरं घेणार आहे, खोबरं खोबरंसुद्धा कच्चंच घेणार आहे बरं का, ते सुद्धा मी भाजून वगैरे काहीच घेणार नाही, कारण मग ते भाजलं ना तर ते काळ्या मसाल्यासारखंच होतं आणि काळ्या मसाल्याचं एवढं आमच्या घरात नाही आवडत. तुम्हाला खोटं वाटेल पण मी मागच्या वर्षी काळा मसाला बनवला होता, तो मला यावर्षी पुन्हा मसाला बनवायची गरजच नाही पडली, अर्धी बरणीसुद्धा संपली नाही त्याच्यातली. त्याच्यामुळे आमच्या घरात एवढा काळ्या मसाल्याच्या भाज्या होत नाही, महिन्यातून दोन वेळा झाल्या तर झाल्या, नाही तर मग एखाद्या वेळेस होते. चला आता खोबरं वगैरे टाकलं, त्यानंतर टोमॅटो पण बारीक केला, पण ना खोबऱ्याचे काप केले म्हणून मी अगोदर फक्त खोबरं आणि कांदाच दळून घेतला, म्हणजे ना खोबरं जर जाडसर राहिला एखादा तुकडा तर लगेच समजून येतो म्हणून. तर आता मी हे साईडला असं चेक करून बघत होते चमच्याने दाबून की खोबरं सगळं बारीक झालं आहे की नाही असं. तर आता खोबरं आणि ते बारीक झालं आणि त्यामध्येच मी आता हा लसूण पण टाकते आणि टॉमॅटो. पुन्हा तुम्ही बघितलंच असेल अगोदर तर मी कोथिंबीर टाकलेली होती, पण यामध्ये ना एक हिरवी मिरची टाकली ना तरी भाजीची टेस्ट खूप छान येते, पण मी टाकणार नाही कारण खूप तिखट तिखट होतं सगळंच, म्हणजे आम्ही सध्या हिरव्याच भाज्या खातोय त्याच्यामुळे सगळंच मिरचीचं खाणं होतं आहे, म्हणून मी लाल मिरची टाकली आणि अगदी नकळत काळा मसाला टाकला, थोडीशी हळद टाकली आणि थोडंसं याच्यामध्ये हिंग टाकलं आणि जिरे थोडेसे टाकून आणि काही जिरे मी फोडणीसाठी वापरणार आहे. तर बघा आता हे पण सगळं ग्राइंड करून घेतलं आणि मस्त थोडंसं पाणी टाकायचं, अगदी खूप पचपचीत पाण्याचं करायचं नाही, नाहीतर मसाला कच्चा राहतो ना तो भाजी करताना त्याच्यामुळे. तर आता हे सगळं ग्राइंड करून झालं, पण आता एक साईडला लगेचच मी कढई ठेवते गॅसवर आणि कढई तापोपर्यंत तुम्हाला उसळ दाखवते. ही बघा, ही उसळ ना मी रात्री बांधून ठेवली, म्हणजे काल दुपारी भिजत टाकली होती आणि झोपताना ना ती बांधून ठेवली रात्री, तर तिला इतके छान मोड आले आणि अशी मोड आलेली उसळमध्ये खूप सारे प्रोटीन्स असतात. बिना मोडची उसळ खातो ना आपण तर ती एवढी शरीराला काही उपयोगाची नसते, पण मोड आलेली खूप उपयोगी असते. बघू शकता तुम्ही अगदी रुमालाच्या बाहेर त्याचे मोड आले आणि हा एक रुमाल आहे ना मी अशाच गोष्टींसाठी करून ठेवला आहे, काही बांधून वगैरे ठेवायचं असेल तर कधी उसळ कधी हरभरे वगैरे असं काही. आणि बघू शकता तुम्ही किती सुंदर मोड आले आहे ना, तर एवढं काही मेहनत नाही लागत आपल्याला ही उसळ घरी करण्याला. मटकी आणून ठेवायची आणि आता बाजारातनं मिक्स मटकी पण देतात किराणा दुकानात, मिक्स मटकी सांगितली ना तर मग त्याच्यामध्ये हरभरे वाटाणे असं सगळं टाकून देतात ते.
तर तशी मटकी आणून ठेवायची आणि फक्त दुपारी दोन ते तीन तास भिजत टाकायची. त्यानंतर रात्री झोपताना सगळं जेवणं वगैरे झालं की झोपताना मस्त ती मी स बांधून ठेवायची उसळ सगळी कपड्यामध्ये. तर चला आता माझी उसळ तर मी पाण्यात टाकली आहे, म्हणजे थोडीशी ती हे होईल असं धुतली जाईल असं. तसं तर धुवूनच मी भिजत टाकली होती, पण आता बघा ही स्टीलची कढई पण तशीच आहे. स्टीलचे भांडे म्हटलं की त्यांना उष्णता थोडीशी कमी लागते ना, त्यामुळे ते पटकन असे तापतात. तर ही कढईचं पण तसंच झालं, ते तेल टाकलं आणि मी बोलण्याच्या नादामध्ये भरपूर असं ते तेल तापून गेलं. तर चला आता ते तेल तापलं होतं, त्यामध्ये मी जिरे मोहरी टाकली आणि त्याच्यातच हा आपला ग्राइंड केलेला जो मसाला आहे ना तो मसाला छान असा परतून घेतला. त्यामध्येच मी कढीपत्ता आणि कोथिंबीर पण टाकून दिली. आता हे सगळं मस्त तेल सुटोपर्यंत तसंच ठेवायचं. परतून झालं तेल सुटोपर्यंत की लगेचच त्याच्यामध्ये ही उसळ टाकायची. आणि अशी उसळ तुम्ही बनवून बघा, फक्त कांदा कापून उसळ बनवण्यापेक्षा. तर आता जसं लागेल ना मला तसं आपण रसा धरू शकतो याला. तर आता मिक्सरचं जे भांडं होतं ना त्या मसाल्याचं, त्यालाच मी थोडंसं पाण्याने विसळलं आणि तेच पाणी मी याच्यात टाकणार आहे. म्हणजे कसं तो मसाला पण आपला वेस्ट जात नाही. आणि हे सगळं करण्याच्या नादात तुम्हाला सांगू का, मी याच्यामध्ये आलं टाकायचंच विसरले, तर तुम्ही आलं नक्की टाका. माझ्या काही ते लक्षात नाही राहिलं, आलं आहे घरामध्ये पण माझ्या लक्षात नाही राहिलं. तर चला आता मस्त एवढा रसा धरला. आता ही उसळ एक साईडला शिजते तोपर्यंत लगेचच पीठ पण भिजवून घेते. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलं आणि पीठ भिजवायला घेतलं. पीठ भिज भिजवून झालं ना एक साईडला लगेचच पोळ्या करायला घेतल्या. आणि आता बाकीचे सगळेच बेत कॅन्सल झाले होते, त्याच्यामुळे माझा हा स्वयंपाक ना खूप लवकर झाला. तर चला आता गप्पा मारत मारत माझ्या एक साईडला पोळ्या पण चाललेल्या होत्या आणि एक साईडला गप्पा पण चाललेल्या होत्या. तर माझ्या साईडला साक्षी उभी आहे, तर साक्षीचं आणि माझं काहीतरी बोलणं चाललं होतं आणि बोलता बोलताच भाजी पण शिजली आणि पोळ्या पण होत आल्या होत्या. तर आता लगेचच मी नैवेद्याचं ताट भरेल, कारण यांना पण भूक लागली होती आणि मी पण दिवसभरात सांगू का एवढं काहीच खाल्लं नव्हतं, फक्त एक डाळिंब खाल्लं होतं आणि एक आंबा खाल्ला होता. तर दिवसभरात माझा असा कडकडीत उपवास झाला होता, फक्त एका डाळिंबावर आणि एका आंब्यावर झाला होता. तर चला आता ही भाजी पण शिजली आहे, पण रात्रीची सॉरी दुपारची कोबीची भाजी होती, तर ती कोबीची भाजी मी पोळ्या झाल्या ना तर त्याच तव्यावर लगेच थोडंसं तेल टाकून आणि परतायला ठेवली. तर ही कोबीची भाजी आहे ना खूप सुंदर लागते, जशी शिळी होईल तशी. आणि मी बटाटे वगैरे टाकून केली होती ना त्याच्यामुळे तव्यावर भाजी परतली ना तर आमच्या घरात सगळ्यांनाच आवडते. तर बघू शकता तुम्ही नैवेद्याचं आपलं ताट पण छान असं तयार झालं. उसळची भाजी, श्रीखंड त्यानंतर पोळी आणि भात. तर रात्री काय तुळशीचं पान तोडू शकत नाही, त्याच्यामुळे मी तुळशीचं पान वगैरे काही नैवेद्यावर ठेवलं नव्हतं. तर असाच नैवेद्य दाखवते. एक नैवेद्य देवाला आणि एक नैवेद्य देवी मातेला केला होता आणि हेच नैवेद्याचं ताट आम्ही त्यानंतर घेतो जेवायला, कोणी पण घेतं. तर बघा मनोभावे देवीला नमस्कार करून आणि आता आम्ही जेवायला बसतो. नैवेद्य वगैरे दाखवल्यानंतर आम्ही सगळे जेवायला बसलो आणि जेवणामध्ये मस्त असं आम्ही तयार केलेला भत्ता, जो मी अगोदरच्या व्लॉगमध्ये बघितलाच असेल, तो भत्ता पण घेतला होता. मस्त कोबीची भाजी पण होती, उसळची भाजी, श्रीखंड वगैरे असं सगळं सागरसंगीत जेवण होतं. तर खीर तर मला मनापासून आवडते, पण आता यांनी श्रीखंड आणलं होतं त्याच्यामुळे खीर केली नाही. पण ते तांदूळ मी तसेच नाही ठेवणार, आता त्याची ना दुसऱ्या दिवशी लगेच खीर करावी लागेल, कारण की मग दुसऱ्या दिवशी तांदूळ फ्रीजमध्ये ठेवून आणि ते नंतर राहतात की नाही माहिती नाही मला, वास वगैरे सुटण्यापेक्षा म्हटलं जाऊ दे दुसऱ्या दिवशी त्याची खीर करून टाकू. पण आज आता यांनी एवढं आणलंच होतं श्रीखंड प्रेमाने, तर मग त्याच्यात पण मी खीर बनवली असती ना तर त्यांना वाईट वाटलं असतं, म्हणून मग ती खीर बनवणं कॅन्सल केलं. तर असो, या तुम्ही सगळे पण जेवायला. आता सगळ्यांचंच इथे सागर संगीत व्यवस्थित जेवण चाललेलं आहे. आणि दोन तीन ताईंच्या कमेंट होत्या की रोज व्हिडिओ टाकत जा, त्यामुळे मी हा साधा सिंपल व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करते आहे. चला आता छान असं जेवण झालं आणि खूप पोटभर जेवण झालं. आणि श्रीखंडाचा रिव्ह्यू म्हणाल ना तर एकदम आईस्क्रीम असतं ना तर तसं लागत होतं ते श्रीखंड, खूप सुंदर लागत होतं आणि थंड असल्यामुळे एकदम त्याला असा आईस्क्रीमसारखा फ्लेवर जाणवत होता. तर छान होतं श्रीखंड पण आणि जेवण पण खूप छान झालं होतं. आणि आज ना उसळची भाजी पण खूप मस्त झाली होती. तर जेव्हा आपण टोमॅटो वगैरे असं सगळं कच्चं ग्रेव्ही करतो ना कच्च्या टॉमॅटोची, कच्च्या कांद्याची, तर भाजी आणखी सुरेख होते. तर असं आमचं सगळ्यांचंच एकदम पोटभर जेवण झालं आणि आता डोळे झाकताय. तर आता इथेच या व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल, हा आवाज पुन्हा ऐकावा असं वाटत असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर चला बाय आणि श्री स्वामी समर्थ.